Good morning. आज टिफिनसाठी बनवली होती फ्लावरची भाजी आणि झाडांना द्यायचं होतं आज NPK. तर कसं काय द्यायचं ते आपल्या फुल व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. त्यानंतर ना थोडीशी किचन क्लिनिंग करायला घेतली, कारण की भरपूर असं ऊन होतं आणि दिवसभर काय करायचं म्हटलं किचन करायला घेतलं. आणि थोडेसे ज्या काचेच्या काही क्रॉकरीज वगैरे किंवा जे मेन ज्या वस्तू होत्या ना त्या आज करायला घेतल्या. आणि पूर्ण डिटेल किचन क्लिनिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच आहे. आणि कसं होतं ना, किचनमध्ये ना थोडंसं क्लिनिंग केलं, धूळ वगैरे छान झाली की आपल्यालाही तितकंच फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि या सगळ्या गोष्टींनी ना किचन क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं. किचनच नाही तर पूर्ण आपलं घराचं क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. सो इथे सगळं काही क्लिनिंग करायला घेतलं. त्यानंतर आर्टिफिशियल फ्लॉवर देखील गरम पाण्यात वॉश केले आणि हे जे माझं जे स्टँड होतं ते देखील वॉश केलेलं आहे. आणि असं सगळं दिवसभर आज क्लिनिंगचंच केलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.